नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, श्रावण मास सुरू झालेला आहे. आजूबाजूचा निसर्ग आणि मनभावन श्रावण यावरच आधारित आजचं हे निसर्गगीत. चला तर मग बघूयात आज हरित हिरवा श्रावण. श्रावणातल्या जलधारांची क्षणाक्षणांची न्यारी रंगत, मेघामधुनी रविकिरणांची लपाछपीची गोडी गंमत. अवनीच्या हिरव्या शालूवर सानुल्या थेंबाची पखरण, सोनकोवळ्या सूर्यप्रभेची सोनेरी रंगाची उधळण. रिमझिमत्या रेशीमधारा खोल मनी वर्षावतयांचा, आनंदाचे झाड बहरुनी फुले मनीचा बाग बगीचा. उन्हाड वात्रट वात वाहतो भाळी बटांशी खेळत असतो, खडकांच्या अंगा खांद्यावर अवखळ प्रपात खिदळत असतो. जमाव मोदित खगविहगांचा किलबिल किलबिल बागडणारा, पिलांवरुनी पंख पसरुनी चोचित घास भरविणारा. हिरवी पाने हिरवी पाती हिरवी राने हिरवी नाती, हरित हिरव्या श्रावणाची स्वर्गसुखाची ही अनुभूती, स्वर्गसुखाची ही अनुभूती.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.